आता तुम्हाला समजा वजन कमी करायचं तर तिथे manifestation कसं वापरता येतं किंवा मी ज्या टेक्निक सांगते ते कसं करता येतं. आता मी स्वतः सुद्धा हे खूप दिवस झाले असं मनात विचार चालला होता, माझं वजन वाढलंय, मला कमी करायचंय आणि ऍक्शन काय होत नाहीये माझ्याकडनं, आता काय करू. त्यावेळी मी EFT केलं, weight loss EFT, EFT for weight loss असं हे आहे. तर ते मी रोज केलं, दुसऱ्या दिवशी माझ्याकडनं ऍक्शन झाली. का तर ती निगेटिव्ह इमोशन्स मी रिलीज केली माझ्या मनात असलेली आणि मग मी थोडा एक्सरसाइज करायला लागले, मग मी थोडा थोडा डाएटकडे पण यायला लागले आणि मी सक्सेसफुली 5 kgs loss झालाय माझा. आता मी अजून पुढे जाते, 8 वगैरे मला कमी करायचे. पण EFT हे खूप छान वर्क करतं त्याच्यासाठी. वेट लॉस EFT असं म्हणून तुम्ही केलं तर त्याचा इमिजिएट इफेक्ट येतो. होपोनोपोनो म्हणजे आपल्या मनात ना की मी डाएट केला तरच मी बारीक होईन, मी असं वागले तरच बारीक होईन, आपल्याला बऱ्याचशा डोक्यामध्ये ना चुकीच्या संकल्पना सुद्धा असतात आणि त्या घेऊन आपण काम करत असतो. त्यामुळेही बऱ्याचदा असं होतं की गोष्टी काम करत नाहीत. म्हणजे वेट लॉस हा मनामधून व्हायला लागतो आणि मग तो रियालिटीमध्ये, म्हणजे EFT ने त्या भावना रिलीज होतात आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घ्यायला लागता आणि जसं ऍक्शन घ्यायला लागता तशा गोष्टी बदलायला लागतात.